News twenty nine Maharashtra, तुमच्या हक्काची, तुमच्या आवाजाची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदो. यवतमाळच्या आरोग्यसेवेला गंज, हॉस्पिटल परिसरात सांडपाणी आणि अस्वच्छतेचा विळखा, जबाबदार कोण? यवतमाळ शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेला टिळकवाडी बापट चौक परिसर हा आरोग्यसेवेचा केंद्रबिंदू मानला जातो. येथे अनेक खाजगी hospitals, medical stores, diagnostics lab, sonography centre, I C U units कार्यरत आहेत. दररोज हजारो रुग्ण या भागात उपचारासाठी येतात. मात्र परिसरातील वाढती अस्वच्छता आणि पायाभूत सुविधांचा अभाव हा गंभीर प्रश्न बनला आहे. हॉस्पिटलच्या समोरच सांडपाण्याचा प्रवाह, रुग्णांच्या आरोग्याला धोका. या परिसरात काही हॉस्पिटलच्या समोरून थेट त्यांच्या सांडपाण्याचा प्रवाह सुरू आहे. या सांडपाण्यामुळे दुर्गंधी, मच्छरांचा उपद्रव आणि संसर्गजन्य आजारांचा धोका वाढत आहे. या भागात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना आणि परिसरातील नागरिकांना याचा थेट त्रास होत आहे. हॉस्पिटल प्रशासनाने याबाबत तात्काळ दक्षता घेणे अत्यावश्यक आहे. बायोमेडिकल वेस्ट थेट रस्त्यावर, कोण घेणार जबाबदारी? काही हॉस्पिटल्स आणि क्लिनिकमधून वैद्यकीय कचरा प्लास्टिक पिशव्यामध्ये भरून रस्त्यावर फेकण्यात येतो. यामुळे परिसरात दुर्गंधी आणि डासांचे साम्राज्य तयार झाले आहे.
तुम्हा सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. आपण शहराच्या, मी सध्या जो उभे उभा आहे जे शहराचं मध्यवर्ती केंद्र, ज्याला आपण हॉस्पिटलचा मेन एरिया म्हणतो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सगळे हॉस्पिटल्स आहेत, सर्व हॉस्पिटलचा एरिया आहे. आणि हॉस्पिटलच्या एरियामध्ये हॉस्पिटलच्या हॉस्पिटलचं जे प्रशासन आहे त्यांच्या बेजबाबदारपणामुळं या परिसरामध्ये अस्वच्छता होते आणि या परिसरात नागरिक मोठ्या प्रमाणात ग्रामीण आणि शहरी भागातनं उपचारासाठी येतात. पण ही जर अस्वच्छता आपण पाहिली, तुम्ही जर ही अस्वच्छता पाहिली, आता लोकल लक्षात घ्या, ॲडमिट होण्यासाठी हॉस्पिटलमध्ये एंटर करतात, कुठले हॉस्पिटल असो या एरियामधलं, मग चाइल्ड असो, एखादी लॅब असो, कॅन्सर हॉस्पिटल असो, सर्जन हॉस्पिटल असो, जे काही असो तो, पण यांचा बेजबाबदारपणा नागरिकांना किती मोठ्या प्रमाणात त्रास देतो. हे गृहस्थ माझ्यासोबत उभे आहेत, परांजपे सर म्हणून आहेत, यांची नेहमी मला एक अडचण असते की बा सर म्हणे आपण ज्या परिसरामध्ये राहतो या परिसरामध्ये हॉस्पिटल्स आहेत, पण आम्हाला एवढा त्रास होतो की या त्रासामुळे आम्ही तर मेंटली अनप्रिपेअर्ड आहे, पण लोक जे रुग्ण या ठिकाणी उपचारासाठी येतात त्यांना पण एक स्टॅबिलिटी वाटत नाही, त्यांना पण मनामध्ये समाधान वाटत नाही. ह्या लोकांना वारंवार सूचना देऊन सुद्धा हे लोक ऐकायला तयार नाहीत. आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रशासनाला तर विनंती करतोच करतो, पण या गोष्टीवरती कोणी जाब विचारणार आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. लोक इथे येतात, ॲडमिट होण्यासाठी प्रयत्न करतात, प्रयत्न करून लोकांना पैसे देतात. हे लोक फक्त आणि फक्त पैसा कमवत आहेत, त्याच्या पलीकडे या लोकांना दुसरं काहीच उरलेलं नाहीये.
ॲक्शन प्रशासनानं त्वरित घ्यावी हीच या माध्यमातून विनंती करतो. आपण ॲक्शन घेणार नसाल तर माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी उद्यापासनं, परवापासनं, आता दोन तीन दिवस सुट्ट्या आहेत, उपोषणाला बसण्याची वेळ उगाच आणू नये. या माध्यमातून हे प्रशासन, हॉस्पिटल प्रशासन, हे सगळे प्रायव्हेट लॅबवाले, ह्या लोकांनी लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी आणि या सूचनांचं पालन करावं. लक्षात घ्या, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा जर पाण्याचे डोबले या पद्धतीने साचत असतील तर काय म्हणजे ह्या लोकांच्या आरोग्याचं काय? अत्यंत सामान्य ज्येष्ठ नागरिक आहेत, मोर दॅन सिक्स्टीच्या पलीकडे गेलेले आहेत लोक सुद्धा पाहू शकता या ठिकाणी, हे उपचारासाठी आलेले लोक, सगळे लोक आहेत. आणि ह्या ह्या सगळ्या बिल्डिंग आहेत, ह्या बिल्डिंगचा हा अस्वच्छतेचा परिसर आहे, पूर्णपणे विद्रूप झालेला आहे. आणि याच ठिकाणावरनं काही अंतरावरती पालकमंत्र्याचा बंगला आहे, याच ठिकाणी माजी आमदाराचा बंगला आहे. आणि या सगळ्या प्रिमायसेसमध्ये जर आपण अस्वच्छता पाहिली तर अत्यंत घाणेरडी अस्वच्छता आहे. हे लोक फक्त पैसा कमवत आहेत, पैशाच्या पलीकडे या लोकांना काहीच दिसत नाही. स्वच्छता, पार्किंग सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम पार्किंगचा आहे. पार्किंगबद्दल तर तुम्ही विचारूच नका, कुठेही गाड्या लावण्यात येतात, जिथे म्हणसाल त्या ठिकाणी गाड्या लावतात, लोकांना जाण्याचा प्रॉब्लेम होतो. पेशंटसाठी पार्किंग फॅसिलिटी यांनी उपलब्ध करून द्यायला पाहिजे, ही आमची छोटी मागणी आहे. तुम्ही हे करत नसाल, फक्त पैसे कमवत असाल तर याला बेजबाबदार तुम्हीच आहात, याला जबाबदार सुद्धा तुम्हीच आहात. आपण ॲक्शन घ्यावी, अन्यथा येत्या दोन ते तीन दिवसात मी या ठिकाणी उपोषणाला बसेल. प्राध्यापक पंढरी पाठे, यवतमाळ.
हे बाप्पा इथं.